नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की योजनाच बंद होणार? आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू. महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत होणार आहे. हे अधिवेशन 3 मार्च ते 26 मार्च 2025 या कालावधीत होईल. विधानसभा आणि विधानपरिषदेत या दोन्ही सभागृहात 10 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतरचं हे पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. त्यामुळे सगळ्यांचेच लक्ष या अधिवेशनाकडे लागले आहे. निवडणुकीआधी सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. याशिवाय अनेक योजनांची घोषणा केली होती. त्यामुळे त्यांचा थेट ताण राज्याच्या तिजोरीवर पडला होता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांना बाहेरचा रस्ता दाखवला गेला. काही निकषही लावले गेले. काही योजनांच्या निधीलाही या योजनेमुळे चाप लावण्यात आला. या सर्व योजनांवर होणारा खर्च पाहता उत्पन्न आणि खर्च यांचा ताळमेळ कुठेही जमत नाही. मोठ्या प्रमाणात पैसा हा पगारावर खर्च होत आहे. उरलेले पैसे लोकप्रिय योजनांवर खर्च होत आहेत. त्यामुळे विकास कामांसाठी काहीच निधी शिल्लक राहत नसल्याचे सध्याचे चित्र आहे. दुसरीकडे सरकारने निवडणूक काळात 2100 रुपये देण्याचा शब्द दिला होता. तो शब्दही या अधिवेशनात पूर्ण होईल असे सांगितले जात आहे. या विषयावरून सरकारला विरोधक या अधिवेशनात घेरण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मंत्र्यांवर होत असलेले भ्रष्टाचाराचे आरोप ही सरकारला त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे.